श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तुझी प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचली आहे. एकदा हा संदेश ऐकून घे. तुझ्या मनातील ताण, तणाव आणि संघर्ष कमी होताना तुला अनुभव येईल, कारण आज मी तुझ्या प्रश्नाचे उत्तर घेऊन तुझ्यापर्यंत आलो आहे. तू ज्या क्षणाला माझी प्रार्थना केली आहेस तेव्हा तुझी प्रार्थना मी स्वीकार करत आहे. बाळा, काळजी करू नकोस. तू जर नित्य सेवेत आहेस, नाम जप करत आहेस, तर तुला कसलीही भीती, भय वाटण्याची आवश्यकता नाही. तुझे कुठलेही कार्य अडथळ्याविना पूर्ण केल्या जातील. तू आता माझ्या संरक्षणात आहेस. बाळा, मी तुला कधीही दुर्लक्षित करत नाही, कारण तू जेव्हा मनापासून मला हाक मारली आहेस तेव्हा तुझे स्वामी तुझ्यापर्यंत येण्याच्या त्या सर्व बाजू मोकळ्या करणार आहेत आणि तुझ्यापर्यंत आशीर्वाद घेऊन येणार आहेत. यावर विश्वास ठेव. देव भगवंत तुला कधीही दुर्लक्षित करणार नाही. तू फक्त आपले चांगले कर्म करत पुढे जा. मनात कुणाविषयीही द्वेष राहू देऊ नको. नशिबात जे काही नाही तेही मिळण्याची योग्य वेळ येईल. बाळा, कधी स्वतःला कमी लेखू नकोस किंवा स्वतःला कमी समजू नकोस, कारण देव तुझ्या आशा, इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुला प्रदान करतो. जे काही तुमच्या इच्छेत आहे तेही मिळण्याची शुभ वेळ लवकरच दिल्या जाईल. तुमच्या नशिबात ते सर्व काही शुभ परिवर्तन घडणार आहे ज्याची तुम्हाला इच्छा आणि अपेक्षा आहे. कधीकधी तुम्हाला असे वाटते की पूर्वीचे जीवन छान होते, त्यात तुम्ही आनंदी होता, त्यात काही नाते होते जे तुम्हाला निरंतर आवडायचे, त्यात तुम्ही रममाण होतात आणि तुम्ही आज काही गोष्टी परिवर्तनानुसार घडत असताना काही गोष्टी तुम्हाला रुचत नाहीत. ते परिवर्तन तुम्ही स्वीकारलेले नाही म्हणून ते तुम्हाला रुचत नाही. मग आता प्रयत्न करणे सुरू करा. जर तुम्हाला ते सर्व काही आवडत होते तर तेव्हाही तुम्ही त्या गोष्टींबद्दल काही व्यक्त केले होते जे मी ऐकले आहे. कधीकधी तुम्ही अप्रसन्नता दाखवली आहे काही नात्यांबद्दल तर काही कार्यांबद्दल. मग आज ते तुमच्याकडे नाही, मग त्याबद्दल खेद व्यक्त करू नका. आज जे काही वर्तमान तुमच्याजवळ आहे मग त्यात तुम्हाला दिलेली कार्य आहेत, त्यात तुम्हाला दिलेले नाते आहे, ते जपणे सुरू ठेवा. कारण परिवर्तन हा संसाराचा नियम आहे. परिवर्तन हे काळानुरूप घडतच राहणार आहे. सुख आणि दुःख हे क्षणिक आहेत, ते परिवर्तन घडत राहील.
शुभ अशुभ काय आहे यावर जास्त चर्चा करू नका, कारण देवाने सर्व काही निर्माण केलेले आहे. ते जसजसे आहे तसतसे स्वीकार करणे हे मानवाच्या हाती आहे. परमेश्वराला आठवण करत राहा, प्रत्येक दिवस चांगला जात राहील. देव म्हणतात, बाळा, उद्याची चिंता करणे सोडून द्या, कारण वर्तमानात तुमच्याजवळ जे काही आहे, मग ते नाते असो, तुमचे आवडते कार्य असो किंवा तुमच्यासाठी एखादी खूप काही महत्त्वाची गोष्ट असो, ती जर आज तुमच्या हाती आहे, तुमच्यापाशी आहे, तर त्याचा आनंद घ्या आणि आनंदात राहणे सुरू ठेवा. कारण वर्तमानात जे काही तुमच्याजवळ आहे त्याबद्दल जर तुम्हाला आनंद असेल, जर तुमच्या मनात विश्वास असेल की हे सर्व काही माझ्यासाठी देवाने घडवलेले चमत्कार आहेत, तर तुम्ही सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. कधीकधी जे काही नाही त्याबद्दल विचार करणे टाळा, कारण त्याबद्दल विचार केल्याने तुमच्या मनात अनेक प्रश्न उभे राहतात आणि नकारात्मकता निर्माण होते. आणि तुमच्याजवळ जे काही आहे त्यासाठी देवाला धन्यवाद करणे, धन्यवाद मानणे, आभार मानणे आणि आपल्यासाठी आनंद व्यक्त करणे, हे जर तुम्ही करत राहिलात तर तुमच्यासाठी जीवन अगदी शक्यतेने भरलेले असेल, आनंदाने भरलेले असेल. प्रत्येक क्षणात काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करा. देव म्हणतात, आज जे काही घडत आहे ते तुमचे भूतकाळात परिवर्तित केल्या जाईल आणि येणारा काळ हा तुमच्यासाठी भविष्याचा असेल. आणि आता तुम्ही जे काही पाहत आहात, जे काही मिळत आहे, हा संदेश ऐकत आहात, हे सर्व काही वर्तमानात आहे. माझे आशीर्वाद तुमच्यासाठी वर्तमानात आहेत, ते स्वीकार करा, आनंदी व्हा, प्रत्येक क्षणाला महत्त्व द्या, परमेश्वराच्या या गोष्टींवर महत्त्व द्या. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्या हाती निरंतर तुझे कर्म दिले आहेत. ते कर्म जो योग्य प्रकारे पूर्ण करतो, मनापासून ते कर्म करत राहतो, त्याला कधीही कोणतीही खंत व्यक्त करायची आवश्यकता पडत नाही. पण कधीकधी तुम्हाला जे काही मिळालेले नाही त्यासाठी तुमचे प्रयत्न कधीकधी अपुरे पडतात असे तुम्हाला वाटते आणि त्या गोष्टी मला मिळाल्या नाही याबद्दल तुम्ही खेद व्यक्त करता, पण त्या काही गोष्टी तुमच्यासाठी नाहीच हे तुम्ही मान्य करत नाही. कधीकधी काही गोष्टींसाठी प्रयत्न करूनही काही गोष्टी तुमच्या नशिबात नसतात, तेव्हा खूप तुम्ही त्रागा करता. पण तो त्रागा करू नये, तर आनंदी व्हावे की माझ्या देवाने माझ्यासाठी जे काही दिलेले आहे ते माझ्यासाठी आनंददायक आहे. परमेश्वराने तुमच्यासोबत न्याय केला आहे. ज्या क्षणाला तुम्ही स्वीकार कराल तेव्हा तुम्ही तो क्षण आनंदात घालवाल, कारण तेव्हा खरोखर देवाने तुमच्यासाठी जे ठेवलेले असेल ते आनंददायक असेल, हे तुम्ही मान्य करा. त्यातच तुमचे मन समाधानी आणि आनंदी होईल.
कधीकधी लोक अपेक्षेपेक्षाही जास्त विचार करतात आणि मग ते मिळाले नाही तेव्हा त्यातून दुःख व्यक्त करतात. मग त्या दुःखाला काहीही अंत उरत नाही किंवा अर्थ उरत नाही. मग त्या दुःखाला कवटाळून मनाला अशांत करून घेणे योग्य आहे का? नाही ना. माझ्या प्रिय बाळा, मला तुझ्यावर प्रेम, आशीर्वाद आणि आनंदाचा वर्षाव करायचा आहे. म्हणून आज मी या संदेशाच्या माध्यमातून तुझ्यापर्यंत आलो आहे. कधीकधी काही गोष्टींना योग्य वेळ लागेल, ते योग्य वेळ येऊ दे, तुला ते सर्व काही मिळणार आहे. पण अशांत मनाने देवाचे नामस्मरण करणे सोडून दे. तेव्हा चित्ताला शांत ठेव, एकाग्र मन ठेव आणि एक चित्ताने नामस्मरण करून तर बघ, तुझ्यासाठी चमत्कार घडतील. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेव. तुला कधीही काही कमतरता भासणार नाही. तुझ्या उभ्या आयुष्यात तू इतकी प्रगती करशील, इतके धन्यवाद मानशील की तू स्वतः ते सर्व काही स्वीकार करशील जे आनंदाने तुझे जीवन भरणार आहे. देव तिथे प्राप्त होतो जिथे नम्रता आहे, विश्वास आहे आणि दृढ निश्चय आहे. जर तुम्ही हे तिन्ही गुण आपल्यात स्वीकार करत असाल तर तुम्ही सर्व काही प्राप्त कराल. अद्भुत शक्ती, दैवी शक्ती तुमची प्रार्थना ऐकत आहे, ती स्वीकार केल्या जात आहे. मग त्या अद्भुत आशीर्वादांसाठी, चमत्कारांसाठी स्वतःला तयार करा. स्वतःला एकटे कधीही मानू नका, कारण देव भगवंत तुमच्यासाठी दरवाजे उघडतो, तुमच्यासाठी आनंद पाठवतो. जर तुम्ही तो आनंद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या मनातील सर्वोत्तम इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. आपले कर्म चांगले ठेवा, इतरांबद्दल चांगले शुभ विचार करा. शुभासोबतच शुभ येत राहते हे लक्षात घ्या. म्हणून अशुभ बोलू नका, अशुभ कधीही वर्तन कुणासाठी काहीही वागू नका. कधीकधी तुम्ही केलेल्या कर्मांचे फळ चुकूनही तुमच्यापासून लांब नाही, मग ते कितीही मोठे फळ असो, विश्वास ठेवा की ते तुम्हालाच मिळणार आहे. तुमच्यासाठी तो आनंद देव देऊ करत आहे. जे तुम्हाला हवे आहे ते स्वीकार करा, आनंदी राहा.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.